हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यात आधी गणेश चतुर्थीच्या तुम्हा सगळ्यांनाच खूप साऱ्या शुभेच्छा. बाप्पांचं आगमन घरोघरी झालं असेल, त्याच निमित्ताने आज एक छान गोडाचा पदार्थ दाखवतीये. त्यापूर्वी एक सांगू इच्छिते, मी आपल्या चॅनलवरती मोदकाची रेसिपी ऑलरेडी अपलोड केली आहे, नक्की जाऊन पहा. तर आज आपण खूप जास्त सोप्या पद्धतीने काहीतरी गोड करूया. चला, इथे मी एक बाऊलभर रवा घेतलेला आहे. कोणतंही माप ठेवा तुम्ही, फक्त शेवटपर्यंत मेजरमेंट सेम वाटीचं ठेवा. आता एक वाटी रवा घेतला आहे तर अर्ध्या वाटीच्या जास्त पिठी साखर घेतली आहे. त्यानंतरनं मिल्क पावडर अर्धी वाटी घेतली आहे. पिठी साखर लक्षात घ्या, थोडी जास्त घ्यायची आपल्याला अर्ध्या वाटीपेक्षा. त्यानंतरनं अर्ध्या वाटीला अगदी थोडंसं कमी इतपत तेल घेतलेलं आहे. पूर्ण अर्धी वाटी तेल नाही घ्यायचं, थोडंसं कमी घ्यायचं आहे तेल. आणि दही 2 चमचे इतपत दही घेतलेलं आहे. दही छान फेटून घ्या. त्यानंतरनं आपल्याला यामध्ये थोडं थोडं करत दूध घालायचं आहे. आता दुधाचं प्रमाण सांगणार नाही आहेत, कारण की प्रत्येकाला दूध कमी जास्त लागू शकतं. त्यामुळे आता आधी मी अर्धी वाटी बघा दूध घेतलेलं आहे, ते संपूर्ण घालूनसुद्धा आपल्याला नंतरसुद्धा दूध लागणार आहे. टोटल प्रमाण मी जवळपास तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते तरीसुद्धा. आता इथे पूर्ण अर्धी वाटी दूध घातलेलं आहे मी. त्यानंतरनं पुन्हा अर्धे वाटीच्या आसपास दूध घेतले आणि ते सुद्धा सगळं घालून घेतले. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आपण. लक्षात घ्या, हे फेटत असताना आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये फिरवायचं आहे कंटिन्यू, उलट्या साईडनी फिरवायचं नाही. आता हे छान मिक्स करून झालं आहे आपलं. त्यानंतरनं मी बदाम घातले, तिथं तुकडे करून घेतलेत बदामाचे. तुम्ही तुटी फ्रुटी घातलीत तरीसुद्धा चालेल. आता बऱ्यापैकी सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की आपण आज काय करतोय. हा पदार्थ शेवटपर्यंत नक्कीच पहा, म्हणजे मग तुम्हाला समजेल की नक्की कसा होतो आणि आपण घरी केला पाहिजे की नाही. आता बघू शकता तुम्ही बॅटर आपलं कितपत घट्ट आहे ते. खूप जास्त घट्ट ठेवायचं नाही आणि खूप जास्त पातळही करायचं नाही आपल्याला बॅटर, अगदी अशा पद्धतीने हवं आहे. पण नंतर तरीसुद्धा दुधाची गरज पडणार आहे. टोटल दूध किती लागलं ते मी सगळ्यात शेवटी सांगते तुम्हाला, पूर्ण दूध घालून झाल्यानंतरनं. आता एक 10 मिनटासाठी फक्त हे झाकून ठेवायचं आहे आपल्याला. बघा 10 मिनटं झालेले आहेत. आता मी तुम्हाला दाखवते, हे घट्ट होतं कारण की मग रवा फुगतो ना, मग हे असं घट्ट होतं. आता बघू शकता तुम्ही खूप घट्ट झालेलं आहे हे, तर आपल्याला एवढं घट्ट नको आहे. आता थोडं थोडं करत मी पुन्हा दूध यामध्ये ॲड करणार आहे.
तर मगाशी जी मी ग्रीन वाटी घेतली होती ना, त्याने बरोबर एक वाटीच्या जवळ मला दूध लागलेलं आहे. तर तुम्ही दूध अंदाजेच घालायचे तरीसुद्धा एकदम एक वाटी सांगितली म्हणून पूर्ण टाकू नका, थोडं थोडं करतच दूध घाला. बाकीचे पदार्थ मात्र पूर्ण मेजरमेंटनुसारच घाला, म्हणजे मग तुमचा हा पदार्थ अजिबात फसणार नाही. असं थोडं थोडं करतच आपल्याला दूध घालायचं आणि मिक्स करत राहायचं. मी तुम्हाला दाखवते आपल्याला कितपत पातळ हवं आहे हे. आणि खूप सोपी रेसिपी आहे, फक्त एकदा मेजरमेंट समजलं ना तुम्हाला की आपल्याला किती प्रमाणामध्ये काय घ्यायचं आहे. आणि खूप सोपं आहे, व्हिडिओमध्ये मी व्यवस्थित सांगितलेलं सुद्धा आहे. फक्त दूध तुम्हाला तुमच्या अंदाजे घ्यायचे आहे, बाकीचे पदार्थ मेजरमेंटनीच घ्यायचे, जेवढे सांगितलेत तेवढेच. आता इथे बघा मी डेअरी मिल्क जी असते ना आपली, ती थोडंसं दूध टाकून मेल्ट करून घेतलेली आहे. चमच्याने हलवून हलवूनच तिला मेल्ट केली आहे आणि ती घालून घेतली आहे एक डेअरी मिल्क. तुम्ही याऐवजी कोको पावडरसुद्धा घालू शकता किंवा काहीच चॉकलेटचं नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. पण जरा चॉकलेट घातलं की मग मुलांना छान वाटतं ना, म्हणून फक्त माझ्या मुलाच्या समाधानासाठी म्हणून मी 2 ते 3 बाईट चॉकलेटचे असे वितळवून घेतलेले आहेत आणि त्याला दाखवले की बघ मी यामध्ये चॉकलेट पण घालते आहे आणि मग यामध्ये घातलेले. आणि आता तुम्हाला हे प्रकाश थोडा वेगळा दिसत असेल तर ॲक्च्युली लाईट गेली अचानक, मध्ये मध्ये पाऊस येतो मग लाईट जाते, पण आपलं काम तर थांबवू शकत नाही, त्यामुळे टॉर्च लावून मी पुढचं शूट केलेलं आहे, तर तेवढं थोडं ॲडजस्ट करा. आता इथे बघा कुकरचा डब्बा घेतला आहे, 2 ते 3 थेंब तेलाचे टाकायचे, खूप जास्त तेल टाकायची गरज नाही आहे, पण संपूर्ण डब्याला तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. हाताने लावा किंवा ब्रशने लावलं तरी चालेल. अशा पद्धतीनेच बघा आता मी कडाला वगैरे सगळीकडेच असं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला, कारण की यावरती मैदा चिटकला पाहिजे. आता इथे मी थोडा मैदा घेतलेला आहे 1 चमचाभर, आणि हा छान असा संपूर्ण डब्याला लावून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता अगदी व्हिडिओत दाखवतीये त्याच पद्धतीने आपल्याला छान डब्याला असा मैदा कोट करून घ्यायचा आहे. आता संपूर्ण डब्याला मैदा कोट करून घेतला आहे. एक्स्ट्राचा मैदा जर असेल तर तो काढून टाका. आता डब्बा साईडला ठेवून देऊया आणि पुढची प्रोसेस करूया. आता आपण डब्याला कोट करेपर्यंत एक 5 ते 10 मिनटं झालेत. आता हे पहा इथे मी इनो घेतलेला आहे आणि तुम्हाला दाखवते की अर्धाच इनो घातला आहे मी. इनो पूर्ण घालू नका, नाहीतर केक आंबट लागू शकतो, कारण की लेमन फ्लेवर आहे आणि मग इनो जर पूर्ण घातला तर तो आंबट होईल. इनोवरती थोडंसं दूध घालायचं आणि इनो ॲक्टिवेट करून घ्यायचा. आणि ही प्रोसेस आता खूप फास्ट करायची आपल्याला, कारण की इनो जेवढ्या लवकर ॲक्टिवेट होतो तेवढ्याच लवकर तो डिॲक्टिवेटसुद्धा होतो. तर तुम्ही पाहू शकता अगदी फास्टमध्ये मी हा इनो संपूर्ण मिक्स करून घेते आहे. पण फास्ट करायचं आहे पण इनो व्यवस्थित मिक्स करायचाच आहे, कुठेही असा जास्तीचा वगैरे राहिला नाही पाहिजे, त्यामुळे संपूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्या.
अशा पद्धतीने जसं व्हिडिओत दाखवते तसंच. आता आपण हे डब्यामध्ये काढून घेऊया. जर तुमचं बॅटर जास्त असेल तर तुम्ही 2 डब्यांमध्ये डिवाईड केलं तरी चालेल. इथे मी आता एकाच डब्यामध्ये घालून घेते आहे. आणि आता डब्बा आपला कितपत भरलेला आहे ते सुद्धा तुम्ही आत्ताच पाहून घ्या आणि नंतर आपला केक झाल्यावरती तो केवढा होणार आहे ते सुद्धा पहा. तर आता मी म्हटली आहे केक म्हटल्यावर तुम्हाला समजलंच असेल आणि ही सगळी प्रोसेस करतानाही तुमच्या लक्षात आलं असेल की आज आपण केक करतोय, रवा केक. तर आता इथे पातेलं मी गरम करायला आधीच ठेवून दिलेलं. पातेलं छान गरम करून घ्यायचं, त्यामध्ये खाली एक डिश ठेवली आहे आणि त्यावरती हे भांडं ठेवलं आहे. आता नंतरनं चेक करताना झालं आहे असं की केक खूप जास्त फुलला होता आणि तो लक्षात नाही आला, त्यामुळे तो प्लेटला चिटकला गेला आहे. तर आता मग प्लेट मी उलटी करून ठेवली आहे. नंतरनं हा केक पूर्ण आपल्याला तयार व्हायला एक 35 मिनटं तरी लागतात. मला पूर्णपणे 35 मिनटं लागलेली आहेत आणि अगदी मस्त हा केक झालेला आहे. तुम्ही पाहू शकता स्पून एकदम क्लीन निघतोय, जराही चिटकत नाही आहे, म्हणजेच हा मस्त झाला आहे. आता आपण हा काढून घेऊया आणि काढून घेतल्यानंतरनं लगेचच तो पलटी करायचा नाही, कारण की बहुतेक वेळा बऱ्याचशा लेडीज ही चूक करतात की लगेचच केक पलटी करतात. तर तसं न करता केक काढून घ्यायचा आणि त्यानंतरनं तो जरा कोमट तरी होऊन द्यायचा की आपण असा सहज हात लावू शकतो असा झाला पाहिजे. आणि त्यानंतर फक्त टॅप करून घ्यायचं, अगदी सहज हा केक निघला जातो. खूप जास्त म्हणजे मेहनत लागत नाही त्याला बाहेर काढायला. वरतून थोडंसं टॅप केलं की केक आरामात निघतो. आणि खालच्या साईडने पण पाहू शकता तुम्ही किती छान खरपूस असा भाजला गेला आहे. खूप छान होतो खरंच, एकदा तरी नक्कीच करून पहा तुम्ही या पद्धतीने. आणि किती जाळीदार आणि मऊ होतो ते सुद्धा मी तुम्हाला अगदी जवळून दाखवणार आहे. आधी याचे पीस करून घेऊया. आता घरी खायला ज्यावेळेस करतोय त्यावेळेस आपण पेस्ट्री जशी कट करतो ना तशीच कट केली तरी चालेल, किंवा तुमच्याकडे लंबकुळा डब्बा असेल तर त्यात सेट करायला ठेवा केक करताना. मी गोल ह्याच्यात ठेवलेला पण मला तुम्हाला उभ्या खापा दाखवायच्यात म्हणून मग अशा पद्धतीने कट केला आहे. तर जसा बेकरीमध्ये मिळतो ना अगदी त्या पद्धतीने आपण ह्याला कट करून घेऊया आधी. आणि मुलांसोबत मोठ्यांनासुद्धा खूप आवडतो टी केक म्हणून तुम्ही हा चहासोबत खाऊ शकता. खरंच खूप जास्त छान होतो, एकदा तरी नक्कीच ट्राय करून पहा. आणि व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे तर पटकन एक व्हिडिओला लाईकसुद्धा करा. पाहू शकता तुम्ही किती मस्त जाळी पडली आणि किती मऊ लुसलुशीत झालेला आहे हा केक. खूप छान होतो आणि गुदडे वगैरे बसत नाही खाताना, त्यामुळे नक्कीच ट्राय करून पहा. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन, तोपर्यंत बाय.